राम राम.
राम राम मित्रा, राम राम. घरामध्ये काय करीत होता?
अंडे देत होतो.
ए, तुका कोंबडी का अंडे द्यायला?
वाईट वाटलं का?
मग?
आपला किराणा दुकान आहे.
हो.
गिरायक आला होता, त्याला मी अंडे देत होतो.
गिरायकाला अंडे देत होता?
हा.
मला असं वाटलं की तूच अंडे देत होता.
हा, गावरानी कोंबडी आहे का मी?
हे जाऊ दे, तुला वाईट वाटलं का?
मग?
हे बघ, नेहमीप्रमाणे आपला धंदा आणि व्यवसाय कोणता?
दाढी कटिंग करायचा.
आपण हजाम आहे का?
नाही नाही, आजाम नाही.
नाही.
नावी आहे.
आपण नाही पण नाही.
एकच झालं का ते?
बरोबर.
हा.
नेहमीप्रमाणे आपला धंदा आणि व्यवसाय, बाजारात जायचं, दहा दुधाची खरेदी व विक्री करायची.
हा. हो.
बरोबर?
मग?
परंतु तुला संगतीने घेण्याचं कारण कोणतं?
काय?
खऱ्या मालाची पारख तुला आहे.
हो.
म्हणून तुला संगतीने घेत असतो.
मग?
परंतु आम्ही चालतो नाही.
चला.
आपण एकटे न जाता आपल्या मालकाला बोलवून घेऊ, बरोबर?
हा. हो.
अहो आप्पा.
या शिवाजी कुमार.
नमस्कार, राम राम.
राम राम.
काय रे, काय चाललं?
व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
हा.
बरं, माझ्याकडे येण्याचं कारण?
येण्याचं कारण एकच, आपला नेहमीचा व्यवसाय.
टेपले. बाजारात जाऊन दहा दुधाची खरेदी विक्री करायची.
मग?
बरं बघा, तुम्हाला मालाची चांगली पारख आहे.
हा.
आपण नेहमी करताना बाजारात जातो, परंतु जिच्यासाठी जातो ती काल बाजारात आली नाही, म्हणून मला तिचा राग आला होता.
हा. हा.
परंतु आज आली किंवा नाही ते बघायला पाहिजे.
हो. मग हा, चला.
चालतो मग. चाल बरं. आली आली.
आली आली.
कोण आली?
संडास.
हो, संडास. अरे मी का संडासची गोष्ट करतोय का?
हा.
आली, परंतु कोण आली?
कोण?
तू काही पाहिलं का?
तुम्ही काय धावलं का?
समोर बघ.
समोर पब्लिक बसेले.
तिकडं नाही, माझ्या बोटाकडे बघ.
हा.
कोणाची गावडी नाही सोडली.
हा.
तिला गवडण म्हणतात, गवडण.
गवडण म्हणजे?
गवडण म्हणजे बाई.
म्हटलं का लेडीज ये.
लेडीज. अरे नालायका, गवडण बाई, लेडीज, स्त्री, वुमन, औरत, नारी, महिला सर्व काही एकच.
एकच.
आलं लक्षात?
हा, एकच.
बघ तिच्याकडे बघ, दिसते कशी?
हा. कशी?
तीन तालाच्या महाडीवरती सुंदर एक दिसली.
दिसली.
तीन तालाच्या महाडीवरती सुंदर एक दिसली.
दिसली.
हिचे केस मोकळे आयना धरुणी
जीवा मारी तर बसली.
जीवा नाही मारत असली, रूप निहारीत असली.
हा. हा, रूपन्यारीत बसली.
हा, तिच्या जवळ जा आणि तिला जाऊन सांग आमच्या माला
त्याच्या आईचा फाटल गोदड्या.
गोधड्या सांगतो का? जावाय.
तोंड कुठे आहे? तोंड
काय आता तोंड दिसत नाही?
तोंड तोंड नाही.
अरे तोंड दिसेल तरी कसं? तिचं तोंड तिकडे, आपल्याकडे पाठ आहे.
हा. आपल्याकडे पाट आहे.
हा.
मग बोकड्या कुठे आहे?
अरे पाठ आणि बोकड्या नाही,
हा, तुम्ही बोलले ना आपल्याकडे पाट आहे.
तुला इंग्लिश मध्ये सांगतो.
हा.
तिचं फ्रंट तिकडे आहे आणि बॅक आपल्याकडे.
हा. आपल्याकडे बॅट आहे. मग तिची बॉल कुठे आहे?
अरे नालायक का, बॅट आणि बॉल नाही.
हा. हा.
बॅक म्हणजे मागची बाजू, फ्रंट म्हणजे पुढची बाजू.
हा.
तिकडे तिचं तोंड आहे आणि आपल्याकडं
तोंड आहे. पाट आहे.
पाठ खाली का बरे?
वरती.
हा झालं.
नमस्कार.
ओ बापरे, मालक आले आमचे मालक.
मालकाला तर मी काय करू?
हा, हा. आप्पा मालकांचे मी काय करू?
काय बोलली? म्हणजे एवढा रुबाब द्यायला चुकली ती.
आ आ मग आ मग
काल ती आली नाही आणि तिला काय वाटतं, त्याशी बोललीत मी तिच्याशी बोलेल. अरे तिला म्हणा आमचे मालक एवढे खारबाजे ना, तुझ्याशी आज बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
आ बाई, आमचे मालक बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
तुमचे मालक बोलणारी, मी सुद्धा बोलणारी, बोलणारी, बोलणार.
आहा आ तू पण बोलणार नाही, बोलणार
हो बोलणार नाही.
नाही, बोलणार नाही.
हा असं बोल, अजिबात नाही.
तुम्ही पण बोलणार नाही. मग तुमचा टाळा कस काय जमा?
कशाचं?
बोला चाला तर बाप्पा.
मग तू काय कामाचा आहे?
आ आ हा का
काही झालं, कसंही झालं, तू माझा खालचा आहे, हाता खालचा तुझ आहे.
खालसा
अरे माझ्या हाताखाली काम कोण करतं?
मी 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 हा, मी तुमचा खालचा, आता खालचा.
माझा मित्र कोण? माझा नोकर कोण? माझा खालचा कोण? हाताखालचा माणूस ते.
हा
म्हणून एक काम करायचं, मी तिच्याशी बोलणार नाही म्हणून मी तुला सांगतो ते तिला विचारायचं, ती जे सांगेल ते मला सांगायचं.
हा हा ओ
जाऊन तिला विचार तुझ्याकडं माल काय म्हणा, सांग तिला.
आ बाई, तुमच्याकडे माल काय आहे?
इकडे नंदीलाल, त्यांना जाऊन सांग माझ्याकडे दूध आहे.
हा
तिला म्हणा दुधाचा भाव काय आहे? अरे कधी माल विकलाय का म्हणा? अरे का जमाना गेला म्हणा. अरे कशाला अशी मोठी झाली?
ऐक रे भाऊ, ऐक बाई, ऐक रे भाऊ, ऐक बाई. वा भाऊ, तिच्याकडे जा, तिच्याकडे माल काय?
हा
ती म्हणते दूध, दुधाचा भाव. ती तिकून ठोकते, तू पण इकडून ठोकतो. तुम्हाला मी का घंटा दिसतोय का?
नाही रे,
का मी तुम्हाला लोलक दिसतोय?
नाही नाही.
का मी तुमचा एजंट आहे?
हो एजंट. एजंट म्हणजे काही वाईट आहे का?
मग
आजकाल प्रत्येक गोष्टीला एजंट लागतो. एजंट तो कसा समजून घ्या, आपल्याला लायसन वगैरे काढायचं असतं ड्रायव्हिंगचं, बरोबर आहे की नको?
कसा एजंट,
वाहन खरेदी विक्रीसाठी, कापूस खरेदी विक्रीला आणि अशा गोष्टीला कशा?
एजंट, एजंट, अशा गोष्टींना बी एजंट. सोयरीक संबंध जोडायला.
हा मग सोयरक संबंध जोडण्यासाठी एजंट लागतो आजकाल.
हा हा
आजकाल बरं का, पहिले नाही लागत होते. पण मी काय म्हणतो, तुला काही त्रास झाला का?
हा अगोदर कुतडून घे जा. आणि तुला काही त्रास झाला नाही ना? मालक कोण आहे?
मी मला घ्यायचा तू, मी बोलू?
माल कोणाला घ्यायचंय? नोकर कोणी? मग बोला ना तुम्ही. हा
बरं ठीक आहे. का ग काल तुझी एवढी वाट पाहिली, तू काल बाजारात का बरं नाही आली?
मी थोडस कामाला बाहेर गेले होते.
काय कामाला बाहेर गेली होती?
बाहेर गेली ती कामात होती? काय कामात होती तू? तुला माहिती आहे का तू काल बाजारात आली नाही ना, म्हणून तुझ्यामुळे आमचं किती नुकसान झालं माहिती आहे का?
काय नुकसान झालं तुमचं?
काय नुकसान झालं हिला सांग रे.
साधं नुकसान झालं का भावाचं? तू आली नाही तर साधा संताप मध्ये होते का?
तुझ्यामुळे मी काल किती रागात होतो, किती संतापात होतो.
आ संताप मध्ये नुसते हालत होते.
काय आलो होतो, दही दूध टाकलो आणि असे घुसडत होतो,
ते आपण काय घेतलं होतं? हा असं घुसडत होतो, जोर जोराने हलत होतो.
जोर जोराने आलो.
या चिरकंड्या चिरकंड्या
कशाचे
त्या दही दूध लोणीच्या.
बरोबर बरोबर, दही दुधाच्या चिरकांड्या उडत होत्या, रागात आला होता तो म्हणून.
आ आ मग मी असा डुकून पाहिलं होतं, 2-3 थेंब माझ्या तोंडात गेले होते.
मग तुझ्या तोंडात गेलते, एवढं तोंड घालून उभा होता का?
हा आपण बघत होतो मी, मग याच्या तोंडात थुकलो होतो मी.
बरं जाऊ दे, बरं भाऊ बाजूला. तू आज बाजारात एकटी आली का?
नाही, माझी लहान बहीण सुद्धा आहे.
पाहिलं का आज बाजारात ती एकटी नाही?
हा नाही, माझा लाल बैल आहे.
काय बोलली?
म्हणजे
हो लाल बहीण, लहान बहीण, नालायक बहीण नाही. हे बंद कर बरं. लहान बहीण तिच्यापेक्षा लहान, तुझ्या बजेटची नाही होय बाजूला.
म्हणजे माझी बजेटची.
एक काम करा, तुमच्या बहिणीला बोलवा.
राधा.
नमस्कार.
नमस्कार.
काल बाजारात तुम्ही चालते ना, म्हणजे तुमची मोठी बहीण आहे का?
हा. हो.
काल तिच्या जागेवर तू बाजारात माल घेऊन आलती.
हा.
नाव काय तुझं?
राधा.
राधा नंदलाल.
हा.
काय
हिचं नाव भारी राव, राधा.
काय राधा?
जी.
बाई राधा, तुझ्या आईचा
जी. ऐ,
फोन आला होता, फोन.
फोन दाखव, फोन दाखव.
हा सेट जोड सेट
ऐ, हा फोन दाखव.
मोबाईल बघायचं हे
हा हा.
पाय मग हे काहीच आहे ना.
ऐ, ते का फोन द्यायची जागा आहे का हो?
मग
मोबाईल ठेवायची जागा नाही, पण वरच्या खिशातून मोबाईल पडून जातो.
हा
हा
खालच्या खिशात ठेवलं का गर्दी गर्दीत कोणी बी चोरून घेतं, म्हणून आम्ही
हा
बराबर.
सेफ्टी म्हणून जागा चेंज करून टाकली.
हा.
बरं जाऊ दे, त्याचा सोडा,
आणि यांचं धरा आणि असं मुंह तोडून टाका.
काय?
बोलणं चांगलं.
हा बोलणं चांगलं.
बरं जाऊ दे, तुमच्याकडे माल काय?
खवा.
तुमच्याकडे खवा आहे, माल नवा आहे.
हा. हा.
हा
बरं ठीक आहे, आम्ही घेण्यासाठी तयार आहे.
हा.
एक काम कर, यांना चाल आपल्या सोबत घेऊन.
काय सोबत घेऊन ही बाईकडं काय
आ तिच्याकडे काय राहत माहीत नाही.
हा दूध.
आणि मग का ग इकडे तू का आली नाही?
हा
इच्छा जवळ तू दूध दिलं, दुधात किती पाणी होतं माहिती आहे का?
हा हा साधं पाणी सोडलं होतं का तिनं?
तिनं सोडलं नाही होतं, टाकलं होतं मग.
टाकलं होतं दुधात.
हा बरं, पिंडी आहे म्हणजे ही पिंडी आहे,
हो, छोटी पिंटी ती.
काय पिंटी आहे, छोटी आहे लोकांनी.
तो एकच टाइम खातो का?
हा.
हा, तो आता सकाळी तो दुधाचा काला मोडून खाणार आहे.
हा त्या फोडून टाकणार आहे.
बरं जाऊ दे, तुमच्याकडे दूध आहे, काही विषय नाही.
ओ,
मालाचा भाव काय सांगितला?
70 रुपये लिटर.
बरं ठीक आहे, थोडंफार काही कमी जास्त घ्या बाई उतरून.
अजिबात उतरणार नाही, अजिबात नाही.
अरे घ्या खाली उतरून. कस काय नाही? आम्ही तुमच्या रोजची गिऱ्हाईक आहे, तुम्ही असं करणार आहे का?
कशाला उतरू आम्ही?
हिला सांग रे,
आम्हाला परवडत नाही तर आम्ही कशाला उतरू खाली?
हिला समजून खाली काय करतोय तू?
हा
अजिबात उतरणार नाही,
ती बाईला सांगतात का मला उतारता तुम्ही?
अरे मग रागासारखं बोलतो राव.
हा ना, उतरा ना बाई, उतरा ना बाई.
अजिबात नाही, अजिबात नाही,
बाया मी तुमच्या पाया पडितो,
अजिबात नाही.
तुमची दाढी धरतो.
झाले वर आहे, वर.
हा, वरती जात गेला आणि तो तोंडातून सब सुटला ना भाऊ.
हा, तोंडातून शब्द लवकर निघाला असं.
हा, दाढी धरतो.
हा,
उतरा ना बाई.
अजिबात नाही.
तुम्ही उतरत नाही, आम्ही पण चढत नाही.
नाही हो. कशाला?
पैशांबद्दल आम्ही चढणार नाही, असं तर देऊन टाकू, काही प्रॉब्लेम नाही.
पैशाबद्दल. हो.
हा
याला काही बोलतो का नाही बाई? तुम्ही एक काम करा, चला आमच्या
कुठं कुठं? अगोदर कॅश पाहिजे आम्हाला.
पहिले कॅश, आधी पैसे, मग आम्ही बी पहिले माल चेक करू.
हो. हो.
हा
हो, चेक करून घ्या.
ऐ, एक काम कर, हिचा माल कोण चेक करेल?
हा हा. मी काय कामाचा आहे?
तुला चेक करता येतो?
हा, असा चाटून.
कसं काय? चाटून माल चेक करतो.
हा
आता हिचा माल बी चाटून चेक करणार आहे.
हा.
तुला कळतं?
मग
चेक कर बरं.
बाई फारका बाजूला करा.
मी काय म्हणतो, तू असं चाटून माल चेक करणार आहे, तुला तर सगळे चाट्या म्हणतील रे.
मला सुंग्या का म्हणत नाही ते, पण चाटेशिवाय राहणार नाही. हा, नेमानं बरा.
चाटायचं असेल तर चाट, नाही तर नीटच नाही.
हा, चाटायचं असेल तर चाट, नाही तर नीटच नाही.
काय म्हणती? आज कस काय बोलली?
फुल तयारीमध्ये चाटू द्यायला.
चेक कर
अहो काय डांबर सुंग्या.
सोनू, बघ माल कसं चेक करावा लागतो. हो बोकडे, त्याला बोकडे आहे का काय तू? का रे हो नालायक.
नाही नाही,
असो बाई, माल चांगला आहे ना?
प्युअर आहे.
घ्यायचा. तुमचा माल ठेवा काट्यावर, कोठ्यावर नको बसू.
आम्ही बसता कुठ्यावर पाट्यावर.
माल घेऊन बंगल्यावर दे चला.
चला चला,
ऐ, काय करतोय?
पडतो ना.
इथंच आहे ना बाहेर. हा हा आला बाई आमचा वाडा.
हा तुमचा वाडा.
लाल लाल गुलाबी गुलाबी याची म्हातारीचा लंगा आहे.
हा, एवढा जर माझ्या आईचा लंगा असता.
मग नाडा केवढा राहता.
चला बाई.